लाखो शेतकऱ्यांनी तीन कृषीविषयक कायद्यांना विरोध करण्यासाठी जवळपास दीड वर्ष दिल्लीला वेढा घातला, त्यावेळेस सरकार हलायला तयार नव्हतं. गेल्या अकरा महिन्यापासून कुस्तीपटूंनी जंतर मंतरपासून संसदेच्या उद्घाटनापर्यंत आणि शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शासकीय निवासस्थानाबाहेर फुटपाथवर पद्मश्री पदक ठेवण्यापर्यंत आंदोलन केलं, तरीही सरकार हलायला तयार नव्हतं. एवढंच काय, मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं मुंबईला वेढा घालण्याचा विडा उचललेला असतानाही राज्य सरकारच काय, केंद्र सरकारही हलायला तयार नाही. अशा परिस्थितीत एक तारखेला ड्रायव्हरनी सुरू केलेल्या आंदोलनावर तीन तारखेला केंद्र सरकारने तोडगा काढलाय, ही गोष्ट तुम्हाला पटते का? तोडगा काढलाय का बनवाबनवी केली, यात काय तथ्य आहे आणि हे आपल्याला कितपत पटतं याचा मागोवा आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी raja kadam Bhavtal या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. मित्र हो, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती फार मजेशीर मीम्स फिरत आहे. त्यातली पहिली अशी, अपघात बरोबर सात लाख जुर्माना अधिक दहा वर्ष शिक्षा, घात बरोबर तडीपार प्लस दहा वर्ष मंत्री. दुसरीही तेवढीच मजेशीर आहे. मी म्हणतो, ट्रक ड्रायव्हरनं अपघात झाल्यानंतर पळून जाण्यापेक्षा भाजपमध्ये प्रवेश केला तर सरकार त्याच्यावरचा गुन्हा रद्द करणार आहे काय? जनमानस विनोदाच्या अंगानं देखील किती गांभीर्यपूर्वक मर्मावर बोट ठेवतं आणि किती बारीक लक्ष जनमानसाचं केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या कृतीवर असतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. राजकीय धोरणकर्त्यांनी, कायदेतज्ञांनी हे समजून घेतलं पाहिजे, कारण याच्या पाठीमागचं कारण आहे गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी तीन ब्रिटिशकालीन कायदे बदलून नवीन कायदे आणण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्यामध्ये I P C म्हणजेच भारतीय दंड संहितेऐवजी भारतीय न्याय संहिता, C R P C R P C ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि एव्हिडन्स ॲक्ट ऐवजी भारतीय साक्ष्य अधिनियम अशी ते कायद्याच्या कायद्यामधला बदल होता. त्यावेळेस त्यांचं एक स्टेटमेंट होतं, मनुष्यवधाच्या कायद्याच्या बाब मनुष्यवधाच्या बाबतीत शासनानं आम्ही दोन मोठे निर्णय घेतो. त्यापैकी एक असा आहे की अपघात झाल्यानंतर जर एखादा व्यक्ती मरण पावला किंवा जखमी झाला तर ड्रायव्हरनं त्याला मदत केली तर शिक्षेचं प्रावधान आम्ही कमी ठेवलंय, दंडाचं प्रावधान देखील आम्ही कमी ठेवलंय, परंतु मदत न करता तो पळून गेला तर शिक्षा आणि दंड दोन्ही आम्ही वाढवले. याच्यावर भाजपच्या खासदारांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत केलेलं आहे. आता याच्यामध्ये काय केलंय, I P C मधलं कलम दोनशे एकोणऐंशी, कलम तीनशे चार ए, कलम तीनशे अडतीस याच्यामध्ये निष्काळजीपणानं वाहन चालवणं, निष्काळजीपणाने एखाद्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरणं किंवा एखाद्याचा जीव धोक्यात येईल अशा पद्धतीचं वागणं, ह्या कलमाच्या ऐवजी नवीन बी एन एस कायद्यामध्ये भारतीय न्यायसंहितेमध्ये एकच कलम आहे, ते आहे एकशे सहा दोन आणि एकशे सहा दोन याच्यामध्ये असं सांगितलंय की अपघातामध्ये जर अपघातामध्ये जर अपघात झाल्यानंतर एखादा ड्रायव्हर जखमींना मदत न करता जर पळून गेला तर शिक्षेचं प्रावधान आहे सात लाख रुपये दंड आणि जास्तीत जास्त दहा वर्षापर्यंतची शिक्षा. मृत्यू झाला तर हे जास्तीत जास्त शिक्षा होते आणि जखमी झालं तर त्याच्यातली तिथपर्यंत मर्यादा त्याची असते. आणि जर समजा पळून नाही गेला तर शिक्षेचं प्रावधान आम्ही कमी करू, कमी केलेलं या कायद्यामध्ये. आता याच्यामुळं झालं का की ट्रक मालकामध्ये आणि वाहन चालकामध्ये प्रचंड उद्रेक झाला. उद्रेक असा झाला की त्यांचं म्हणणं आहे की बाबा ठीक आहे, तुम्ही एवढा दंड वाढवायले आमच्यावरती, एवढा दंड आम्हाला लावल्याच्या नंतर आम्ही पाच सात हजारावर नोकरी करणारे ड्रायव्हर कसं तरी कुटुंबाची गुजराण करतो, एवढाले दंड आम्हाला लागले आणि आम्ही जर सात सात दहा दहा वर्ष जर जेलमध्ये सडत पडलो तर आमच्या कुटुंबाचं काय व्हायचं. दुसरी गोष्ट, जर आम अपघात झाल्याच्या नंतर आम्ही जखमीची मदत करायला जाव तर मॉब चिडलेला असतो, त्यांनी आम्हाला मारलं तर आमचा जीव जा धोक्या जीव जाण्याचा धोका असतो आणि कित्येक ड्रायव्हरचे असे जीव आतापर्यंत गेलेले आहेत. आणि जर तिथून आम्ही पळून जाव तर सरकार आम्हाला अटक करणार, आमची जमानतसुद्धा होऊ देणार नाही आणि त्यानंतर आम्हाला जेलमध्ये दहा दहा वर्षापर्यंत सडत राहावं लागणार आणि प्रॉपर्टी सात सात लाख रुपयाचा दंड म्हणल्यावर आमच्या प्रॉपर्टीवर सुद्धा उद्या गदा येण्याची शक्यता आहे. म्हणून उद्रेक पेटला. पाहता पाहता देशभरातल्या सगळ्या ठिकाणचे ड्रायव्हरांनी संपावर गेले. मग पेट्रोल डिझेल बंद होण्याच्या अफवा उडाल्या, काही ठिकाणी ते कमीही पडलं, जीवनावश्यक वस्तूच्या साठा धोक्यात आला, शाळासुद्धा स्कूल बसला डिझेल पेट्रोल नसल्यामुळं बंद पडायची वेळ आली. आणि मग राज्य सरकारांना आणि केंद्र सरकारांना महसूल विभागाच्या पोलीस विभागाच्या बैठका घेऊन ह्या जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा सुरळीत करण्यासाठी हे करण्यात यावं. परंतु तोपर्यंत सरकार घाबरलेलं होतं. सरकारनं ताबडतोब जे गृह विभागाचे मुख्य सचिव आहेत अजय भल्ला यांची A I M T C म्हणजे वाहन चालकाची जी संघटना आहे त्याचे अध्यक्ष मलकीत सिंग आणि काही सदस्य यांच्यासोबत बैठक लावली. बैठक झाल्याच्या नंतर अजय भल्ला हे मीडियासमोर आले आणि मीडियासमोर येऊन त्यांनी सांगितलं की ट्रक ड्रायव्हरांना आम्ही आश्वासित केलेलं आहे की कायदा अजूनपर्यंत लागू झाला नाही, जुनाच कायदा लागू आहे, ए I M T C चर्चा केल्याशिवाय आम्ही नवीन कायदा लागू करणार नाही. तर मलकीत सिंग म्हणाले, त्यांनीही त्याच्यामध्ये त्याला दुजोरा दिला, आमच्यासोबत चर्चा केल्याशिवाय नवीन कायदा लागू होणार नाही, म्हणून आम्ही आता आंदोलन माघार घेतो. याला कळस म्हणजे अजय भल्ला असं म्हणाले की आम्ही अखिल भारतीयांशी चर्चा करून कायद्यामध्ये दुरुस्ती करू. इतकं सोपं आहे काय आणि सहज शक्य आहे का? इथेच एक शंका येते मित्र हो. आता याचं वास्तव समजून घेऊ आपण. वास्तव असं आहे, माझं क्लिअर मत आहे, समस्या सोडवण्याऐवजी सरकारनं या समस्येतून पळ काढलेला आहे. कारण काय, पंतप्रधान नरेंद्र मोदीचं या बाबतीत स्टेटमेंट आलेलं नाही, गृहमंत्री अमित शहाचं या बाबतीत स्टेटमेंट आलेलं नाही. समोर कोण आले? समोर आलेत गृह राज्य गृह विभागाचे मुख्य सचिव अजय भल्ला. बरं, ही गोष्ट सोडून द्या, थोडंसं आपण पाठीमागं जाऊ. ज्यावेळेस राहुल गांधी भारतातल्या ट्रक ड्रायव्हर सोबत फिरले एकोणतीस मेला, त्याच्यानंतर अमेरिकेतल्या ट्रक ड्रायव्हर सोबत फिरले, तेरा जूनला. दोन्ही ट्रक चालकाच्या समस्या वगैरे त्यांनी समजून सांगितल्या, दोन्हीतला रस्ता सुरक्षेचा, ड्रायव्हरच्या सुरक्षेचा अभ्यास केला आणि तो मीडियाच्या माध्यमातून सरकारसमोर मांडला. पत्रकारांनी भाजपचे एक नेते आणि माजी शिक्षण मंत्री रामविलास शर्मा यांना प्रश्न यांना प्रश्न विचारला तर रामविलास शर्मा काय म्हणाले की राहुल गांधी हे ट्रक ड्रायव्हरकडे अफीम खाण्यासाठी गेले होते. प्रतिप्रश्न, ड्रायव्हर इतके व्यसनाधीन आहेत का? नाही नाही, असं माझं म्हणणं नव्हतं आणि ते खैनी खायला गेले होते, अशा पद्धतीची त्यांनी सारवासारव केली. म्हणजे त्यांचं धोरण काय ते लक्षात येतं. आणि दुसरीकडं राहुल गांधीची ती भूमिका मान्य करून गडकरींनी वीस जूनला गडकरींनी वीस जूनला एक आदेश काढला की कंपन्यांनी दोन हजार पंचवीस पर्यंत एसी कॅबिन असलेले ट्रक्स, कार्स वगैरे ट्रक्स तयार करावेत, त्याच्याशिवाय त्यांना परवानगी देण्यात येणार नाही. त्या संदर्भात काळजी घेतली. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा की सरकारनं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा जो वाहन मोटार वाहन कायदा आहे त्याच्यामध्ये सगळे नियम आहेत वाहनाच्या संदर्भातले, म्हणजे वाहनाच्या लायसन्स, ड्रायव्हरचे लायसन्स, हेल्मेट घालायचं न घालायचं, गाडीचं फिटनेस वगैरे वगैरे. तो कायदा अधिक कडक केला गोपीनाथ मुंडे यांच्या अपघाती निधनानंतर. राष्ट्रीय सुरक्षा विधेयक आलं, त्याचं दोन हजार एकोणीसमध्ये कायद्यात रूपांतर झालं, त्याच्यानुसार मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सुधारणा केल्या. त्याच कायद्याची जर नीट अंमलबजावणी झाली तर खऱ्या अर्थानं तुमचा जास्त शिक्षा देण्याची आणि जास्त दंड लावण्याची गरज पडणार नाही. कारण ज्या हेल्मेट नसल्यामुळं, गाडीच्या फिटनेसमुळं किंवा नियम तोडल्यामुळं जे दंड वाढवला त्याचं नागरिकांनी थोडी कुरबुर केली असेल पण आनंदानं स्वागत केलं. परंतु हा कायदा बी एन एस मधलं कलम एकशे सहा दोन म्हणजे फारच अन्यायकारक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कायदा मंजूर करताना कुठल्याही पद्धतीची चर्चा केलेली नाही केंद्र सरकारनं, कारण एकशे पन्नास पेक्षा अधिक विरोधी पक्षाचे खासदार म्हणजे जवळपास सगळेच खासदार यांचं निलंबन केलं, संसदेच्या बाहेर त्यांना काढलं आणि चर्चा न करता एकतर्फी यांनी तिन्ही विधेयक मंजूर करून घेतलेत. हा एक त्याच्यामधला आक्षेप आहे. एकीकडं सरकार म्हणतंय आम्ही सगळ्याकडून सूचना मागवल्या, दुसरीकडं ट्रक ड्राय मालकाची ड्रायव्हरांची जी ए I M T C संघटना आहे त्यांनी सांगितलं बाबा आम्हाला विश्वासातच घेतलं नाही, जसं डॉक्टरांना त्यांच्या कायद्यावर विश्वासात घेतलं तसं यांना घेतलं नाही. याचा अर्थ सरकार दुतर्फा बोलवते, सरकारनं केलं काहीच नाही, स्वतःची हुकुमशाही फक्त चालवली. आणि याचाच परिपाक म्हणून ॲडव्होकेट विशाल तिवारी यांनी सर्वोच्च न्यायालयात या तिन्ही कायद्याच्या विरोधामध्ये जनहित याचिका दाखल केली. त्याच्यामध्ये त्यांचे महत्त्वाचे मुद्दे आहेत. चर्चा न करता हे विधेयक मंजूर करून घेण्यात आलं. अटकेच्या कालावधीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे जे नियम आहेत, ज्या गाईडलाईन्स आहेत त्या पाळण्यात आलेल्या नाही. कारण पहिल्यांदा जर एखाद्या आरोपीवर गुन्हा दाखल झाला तर त्या आरोपीला जास्तीत जास्त पंधरा दिवसाची पोलीस कोठडी भेटायची, त्यानंतर गरज पडली तर न्यायालयीन कोठडी मिळायची. परंतु या नवीन कायद्यानुसार नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक सुद्धा पोलीस कोठडी मिळू शकते. म्हणजे न्यायालयीन कोठडीऐवजी पोलीस कस्टडीमध्ये एखाद्या नागरिकाला बांधून ठेवणं त्याच्यावरचे आरोप सिद्ध होण्याच्या अगोदर हे किती अन्यायकारक, जुलमी आणि ब्रिटिशापेक्षाही जुलमी कायदा आहे याचा विचार करा. तिसरे इलेक्ट्रॉनिक्स पुराव्याच्या बाबतीमध्ये आहे, त्या संदर्भातलं प्रावधान याच्यामध्ये काही नाही. आणि चौथं, आता हे सगळं ह्या जर भूमिका बघितल्या तर सरकारला याच्यावरती तोडगा काढण्यामध्ये काही स्वारस्य नाही, फक्त सरकार याच्यातून वेळ मारून न्यायलय. मग सरकारनं याच्यावर नेमकं काय केलं आणि कशामुळे ती बैठक घेतली आणि कशामुळे ही बनवावणी केली, तर त्याला कारण आहे की आता निवडणुका यायला निवडणुका यायला आता बघा, दीड वर्ष, एक ते दीड वर्ष आंदोलन केलं. उत्तर प्रदेश पंजाबच्या निवडणुका आल्या की त्याच्यावरती तोडगा सरकार काढायला तयार झालं शेतकरी आंदोलनावरती. मल्लाच्या बाबतीमध्ये एवढं सगळं झालं, नाही काढलं. उद्या निवडणुका तोंडावर आल्या, थातूर मातूर काहीतरी कारवाई त्या संघटनेवर, रेसलरच्या वगैरे वगैरे चालू आहे त्यांचं. आणि त्याच्यानंतर आता निवडणुका जवळ आल्या म्हणून आपल्या विरोधात जनमत जाऊ नये म्हणून त्यांनी हे सगळे प्रकार केले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बावीस जानेवारीला राम मंदिर लोकार्पण सोहळा आहे आणि याचा पुरेपूर राजकीय फायदा भाजपाला घ्यायचा आहे. जर हे ड्रायव्हरांचं आंदोलन चालू राहिलं आणि अत्यावश्यक सेवा पुरवठ्यावर त्याचा परिणाम झाला तर सगळं मीडियाचं फोकस, सगळं लोकांचं फोकस हे ड्रायव्हरांच्या, चालकांच्या संपावर राहील आणि राम मंदिराच्या लोकार्पणातून जो राजकीय फायदा मिळवायचा तो मिळवता येणार नाही. या भीतीपोटी सरकारनं त्या संपावरती तोडगा काढण्याचा बनाव केलेला आहे. आता याच्या पुढचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर मूळ प्रश्न हा आहे की एक विधेयक दोन्ही सभागृहात मंजूर होऊन राष्ट्रपतीची सही झाली, विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालं, फक्त तो कधी लागू करायचं एवढे एक सर्क्युलर काढायचं बाकी आहे. अशा परिस्थितीमध्ये सरळ साधेपणानं कायद्यात दुरुस्ती करता येते का? ती करता येत नसेल तर पुन्हा ते संसदेमध्ये मांडावे लागेल आणि संसदेमध्ये जर ती मांडायची वेळ आली तर आता फक्त फेब्रुवारीमध्ये एक शेवटचं या सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल. त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आर्थिक घोषणांचा, प्रलोभनाचा पाऊस पडेल. त्या पुरामध्ये हे आंदोलन वाहत घालण्याचा तर सरकारचा डाव नाही ना, याच्यावरही गांभीर्यपूर्वक विचार करावा लागेल. आणि म्हणून सरकार, कारण ड्रायव्हर फक्त ट्रक चालवणारे नाहीत, फक्त टेम्पो चालवणारे, टँकर चालवणारे नाहीत, ड्रायव्हर तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या घरात आहेत. कारण तुमच्या आमच्याकडं ट्रक नसेल, जीप नसेल, कार नसेल, एखादी साधी मोटरसायकल, स्कूटी तरी आहे. जो नियम त्यांना लागू आहे तोच नियम आपल्याला सुद्धा लागू आहे. म्हणून येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या कायद्यामध्ये दुरुस्ती व्हावी याकरिता जसा जनहित याचिकेच्या माध्यमातून दबाव टाकला तसा लोक चळवळीमधून, चालकांच्या चळवळीमधून सतत दबाव सरकारवर कायम राहावा एवढंच आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, माझं Bhavtal हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.